शेवया इडली.
एक सेकंड.
शेवया इडली.
बाजरी हे पण आहे. बाजरी ती इडलीचे फायदे काही आहेत. बाजरीच्या पौष्टिक गुणधर्मांमुळे अनेक प्रकारचे आरोग्य फायदे देते. एक मिनिट, एक मिनिट, हे पण बघा. हे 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 डिंकाचे लाडू.
डिंकाचे लाडू. अळशीचे लाडू. काय आहे?
स्ट्रॉबेरीचे मांडे, तेलबिया, तेलबिया मिक्स. तुमचं काय नाव आहे पूर्ण?
स्नेहलता. ते
पोपटी.
पोपटी बनवली आहे.
रायगड.
वा.
याचा पाला असतो भामरूटचा, ह्याचा फ्लेवर ह्याला खूप छान येतो.
हाय, काय बनवलंय?
हुकी हुकी हुकी.
काय बनवलंय?
मिक्स भाजी विथ हे मुठिया.
अच्छा.
मेथी, कोबी मुठिया.
काय बनवलंय?
पौष्टिक बन, हिवाळी पौष्टिक बन, हिवाळी पौष्टिक बन.
काय सांगते? तुला दुपारी फोटो पाठवलेत ना. काय सांगते?
तर
काय बक्षीस मिळालं ना मितीमध्ये?
कटलेट बनवले त्यांनी.
Hello, check, hello.
Hello. पाककला स्पर्धा, पाककला स्पर्धा प्रमुख सौ शीतल.
काय बनवलंय? काय बनवलंय?
आयुर्वेदिक लाडू.
झाकून ठेवलेत गुपचूप गुपचूप. बनवलंय? करंजा बनवले त्यांनी. वा, मस्त आहेत.
काय बनवले?
सरसोचा साग आणि मकई की रोटी.
काय आहे?
बाजरीचे लाडू.
काय बनवलंय?
ज्या स्पर्धकांनी नोंदणी कक्षामध्ये जाऊन आपल्या नावावर आपण आणलेला पदार्थ, तरी सर्व स्पर्धकांना विनंती आहे की ज्यांनी आपल्या नावाची नोंदणी करून मैदानामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांनी कृपया लवकरात लवकर
आंबोळे बनवले. काय बनवलंय?
बाजरीची
टेबलांची जी रचना केलेली आहे व ज्या ठिकाणी आपला नंबर दर्शवलेला आहे त्या ठिकाणी जाऊन अभ्युदय मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचा कक्ष लावण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी देखील आपण आपल्या नावाची नोंदणी करून स्पर्धा क्रमांक नोंद करायचा आहे, जेणेकरून
काय बनवले? नाही नाही, काय बनवले? काय बनवलंय?
त्यांना विनंती आहे कृपया आपण स्पर्धकांना आपला पदार्थ मांडण्यासाठी सहकार्य करा. तिथे आजूबाजूला कोणी रेंगाळू नका. विनंती आहे आपण या व्यासपीठाकडे या.
कटलेट बनवलेत ना? कशाचे? बीटचे कटलेट बनवले त्यांनी. वा.
आदित्य पाटकर सर या
हो, ओरिजिनल आला पाहिजे सगळ्यांचे पाककलेचे फोटो.
केली जाते.
ओल्या हळदीचा हलवा.
तसंच आमच्या या स्पर्धेची सुरुवात आज महिलांच्याच पाककला स्पर्धेने होते.
खूप गर्दी जमलेली आहे. सगळ्या एवढ्या 200च्या वर स्पर्धक झालेले आहेत.
रामभाऊ.
बोल बाप्पा बोल, बोल बाप्पा बोल, बोल बाप्पा बोल, बोल बाप्पा बोल. सगळ्यांच्या टाळ्या येऊ दे.
चीअर अप करा, मगच मजा येईल. सगळ्यांनी टाळ्या वाजवा मध्ये मध्ये.
लाईट तोरण हार फुले करतो तुझी सेवा, लाडू पेढे खीर मोदक गोड गोड मेवा. किती गोड खातोस तू, पोट मोठे गोल, टुकटुक बघतोस तू, डोळे उले गोल, शरीर लठ्ठ जाड तुझं दिसत गोल मटोल. आनंदाने आम्ही सारे वाजवितो ढोल. बोल बाप्पा बोल, बाप्पा बोल, बोल बाप्पा बोल, बोल बाप्पा बोल, बोल बाप्पा बोल, बोल बाप्पा बोल.
तुम्ही सुद्धा.
तुझ्या सोबत रिद्धी सिद्धी उंदीर सुद्धा येतो, सुट्टी मधला वेळ आमचा
खूप मजेत जातो, येतोस तसाच निघून जातोस आहे काय वाजवितो ढोल. बोल बाप्पा बोल, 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 बोल बाप्पा बोल.
मिळेल काय मिळेल यासाठी आग लागणार आहे.
परफेक्ट माणसाला दिलाय असं आमचे सगळे परीक्षक म्हणतायत. खरंय, त्यांनी एकदा चाखले पदार्थ की शेवटी मीच आग लावायला तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे.
विष्णू कुठे रे विष्णू?
तुझा मानाचा मान घेऊन येता भक्त या कारले डोंगराव वार घुमे अंगान तुझे संगान उमर उरवतान देवलाव तुझे नावाने नवलते दर्यान सागरान ग चैताचे मैदान ग चैताचे मैदान.
हॅलो हॅलो, स्पर्धक स्पर्धक डबे.